नमस्कार प्रेक्षकांनो, Laxmichya Paulani मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, मंगळागौरीची पूजा संपन्न झालेली असते. आता खेळ सुरू झालेले असतात बायकांचे. आदेश बांदेकरांनी त्यांना नियमाटी सांगितलेले असतात. सोहम आणि काजल एका टीममध्ये असतात. त्या पद्धतीने ते समोरच्या टीमला गाईडही करू लागलेले असतात. तर आता पुढे आपल्याला असं पाहायला मिळतंय की सरोजने परंपरागत असणारी चांदेकर फॅमिलीची जी साडी आहे ती कलाच्या आणून हाती ठेवलेली असते आणि सरोज म्हणते की हे घे साडी, माझ्या सासूबाईंनी मला दिली होती, आता मी तुला देत आहे. त्यावरती कला सरोजला म्हणते की आतापर्यंत तुम्ही मला दिली नव्हती. त्यावरती सरोज म्हणते मी तुला माझी सून मानतच नव्हते. कला म्हणते म्हणजे आता तुम्ही मला तुमची सून म्हणून स्वीकारलं आहे तर? सरोज फक्त डोळ्यांनी हसते आणि डोळ्यांनी साक्ष देते की हो, मी तुला स्वीकारलं आहे माझी सून म्हणून. हे सर्व काही अद्वैत साईडला उभं राहून ऐकत असतो आणि त्यालासुद्धा खूप छान वाटतं की सासूने स्वीकारलं आहे.